खरं यश, भरलेलं आयुष्य आणि वेळेचं नियोजन. जेव्हा तुम्ही तरुण असता तेव्हा वाटतं की खूप वेळ आहे. आपण मुलांना वेळ नाही दिला तरी पुढे भरपाई करू किंवा पत्नीला वेळ नाही दिला तरी नंतर काहीतरी करू. पण मुलं लहान असतात तेव्हाचा वेळ, तो क्षण परत येत नाही. हे आपल्याला सांगितलंय Dan Glazer, CEO, Marsh and McLennan Cos. ही एक खोल अर्थाची विचार करायला लावणारी गोष्ट आहे. ही शहाणीव तुम्ही तुमच्या वेळेचं नियोजन करताना नक्कीच लक्षात ठेवा. व्यावसायिक लोकांची मोठी चूक. खूप जास्त प्रोफेशनल किंवा आर्थिक महत्वाकांक्षा असलेल्या अनेक लोकांची एक चूक असते. ते आपलं संपूर्ण वेळापत्रक फक्त कामानं भरून टाकतात. कुटुंब, आरोग्य, स्वतःसाठीचा वेळ, मैत्री, नातेसंबंध या गोष्टी गृहीत धरल्या जातात किंवा वेळच उरत नाही. आणि हीच मोठी चूक आहे. तुम्ही काम करणारी मशीन नाही, तुम्ही माणूस आहात, एखादं प्रोडक्शन युनिट नाही. काम करणं गरजेचं आहे, पण तेच सगळं काही नाही. सतत कामात राहणं म्हणजे जास्त उत्पादन क्षमता असतेच असं नाही. खरं तर अनेक अभ्यास सांगतात की कमी काम, योग्य वेळेवर विश्रांती यामुळेच माणूस अधिक चांगल्या पद्धतीने काम करू शकतो. मशीनलाही वेळोवेळी थांबावं लागतं, नाहीतर ते खराब होतं. मग आपण तर माणूस आहोत. तुमच्या आयुष्यात वेगवेगळ्या भूमिका आहेत. तुमचं एक कौटुंबिक आयुष्य आहे, मित्र आहेत, आरोग्य आहे, मनशांती आहे. कधी वेळ मिळाला तर आत्मिक गरजाही असतात. या सगळ्या गोष्टी एकत्र सांभाळणं म्हणजेच खरं यश. या सगळ्या गोष्टी म्हणजेच वेगवेगळे चेंडू, जे तुम्ही एकाच वेळी सांभाळायचे असतात. पण यात एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, कामाचा चेंडू हा रबरी आहे, खाली पडला तर परत वर येतो. बाकी सगळे चेंडू काचेचे आहेत, खाली पडले तर तडे जातात आणि ते तडे दिसत राहतात. भरलेलं आयुष्य म्हणजे काय? भरलेलं आयुष्य म्हणजे जिथे सगळ्या गोष्टींना योग्य वेळ आणि महत्त्व दिलेलं असतं आणि एक गोष्ट सांभाळताना दुसरी गोष्ट बाजूला पडत नाही. ए, आयुष्यातल्या सगळ्या गोष्टींची योग्य काळजी घेणं. बी, एक गोष्ट सांभाळताना दुसरी गोष्ट दुखावली जात नाही याची काळजी घेणं. प्रत्येक गोष्टीसाठी वेळ द्या. तुमचं वैयक्तिक आयुष्य आणि व्यावसायिक आयुष्य हे एकमेकांवर परिणाम करतात. म्हणूनच आयुष्याचे वेगवेगळे भाग कृत्रिमपणे वेगळे ठेवता येत नाहीत. प्रत्येक भागासाठी वेळ ठरवणं हाच एकमेव मार्ग आहे भरलेलं आयुष्य जगण्यासाठी. डॅन ग्लेझर यांचे शब्द लक्षात ठेवा. काही क्षण असे असतात जे एकदा गेले की परत मिळत नाहीत आणि मग पुढे कितीही केलं तरी त्या क्षणांची भरपाई करता येत नाही.